दत्तवाड्यात रस्त्याचे भूमिपूजन करून 6 महिने झाले तरी कामाचा मुहूर्त सापडेना. दत्तवाड्यात रस्त्याची खाडखाड धाडधाड अशी अवस्था. शिरोळ तालुक्यात दत्तवाड येथील विकास कामासाठी आमदार साहेबांनी मोठा निधी दिला आणि गावातील रस्ते चकचकीत करण्यासाठी भरघोस निधी दिलाय. त्यामुळे दत्तवाड गाव चकचकीत होणार असं वाटत होतं. मात्र मागं तसं पुढं असंच सुरू आहे. आमदारांनी निधी दिला आणि रस्त्याच्या कामाच्या ठेकेदारांनी आमदारांच्या हस्ते मोठा गाजावाजा करत नवीन रस्त्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम उरकून घेतला आणि आमदारांना खुश करण्याचा प्रयत्न केला. आता उद्घाटन होऊन 6 महिने संपत आले तरीही दत्तवाडमध्ये उखडून ठेवलेल्या रस्त्याच्या कामांना मुहूर्त सापडेना आणि याकडे कोणत्याही लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही. ठेकेदाराला कोणी विचारत नाही. त्यामुळे संबंधित ठेकेदार दत्तवाडकडे फिरकले नाहीत. त्यामुळे नागरिकांच्यातून संताप व्यक्त होतोय. दत्तवाड गावात रस्त्यावरून प्रवास करणं म्हणजे खाडखाड आणि धाडधाड अशी अवस्था निर्माण झाली आहे. अनेक रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे रस्ता अक्षरशः मृत्यूची वाट बनलाय. रस्त्यावरून प्रवास करताना वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन कार्यक्रम करून 6 महिने होत आले, मात्र अद्यापही रस्त्याचं काम सुरू न झाल्यानं वाहनधारकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. खड्डे व रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेमुळे अनेक वेळा छोटे मोठे अपघात घडल्याच्या घटना घडत आहेत. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यातून वाहन चालवताना वाहनधारकांची पुरती भंबेरी उडते आहे. एक खड्डा चुकवायला गेलं की वाहन दुसऱ्या खड्ड्यात जातं. येथील रस्त्यावरून दररोज विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिक, महिला अनेक जण येत जात असतात. खराब झालेल्या रस्त्यामुळे वाहनधारकांची वाहनं मोडकळीस आली आहेत. तर काही लोकांना या खराब रस्त्यामुळे हाडांचं दुखणं सुरू झालंय. मात्र तरीही ग्रामपंचायत प्रशासन आणि लोकप्रतिनिधी या रस्त्याकडे दुर्लक्ष करत असल्यानं वाहनधारकांच्यातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. ग्रामस्थांसह विद्यार्थ्यांना होणारा त्रास लक्षात घेता ग्रामपंचायतीनं या रस्त्याचं काम त्वरित सुरू करून प्रवाशांची होणारी गैरसोय टाळावी अशी मागणी केली जाते आहे. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून अर्जुन धुमाळे.